उद्या म्हणजेच 12 जूनला भव्यदिव्य सरपंच केसरी ओपनचं मैदान पार पडतं आहे गुरसाळे या ठिकाणी, गुरसाळे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. मित्रांनो, उद्या ओपनचं मैदान होणार आहे, तर लगेच परवा दिवशी आदतचं मैदान होणार आहे आणि या मैदानामध्ये एक नंबर बक्षीस असणार आहे 1 लाख रुपये, दोन नंबरला 71,000, तर तीन नंबरला 51,000. असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान पार पडतं आहे. मित्रांनो, या मैदानात नक्कीच आपल्याला मोठमोठे महारथी पाहताना पाहायला मिळतील, त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पाहताना पाहायला मिळतील. मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर, आपल्या सर्वांच्या लाडकी विठ्ठल नाना यांचा तेजा पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, अपडेट होते की तेजा कालच्या मैदानात पळेल भोरकवडीच्या, पण या मैदानामध्ये पळताना नाही दिसला. मग या दोन्हीपैकी ओपन किंवा आदत मैदानामध्ये तेजा पाहताना दिसू शकतो. बघूया मित्रांनो, जर तशी काय फिक्स अपडेट आली तर नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. तर या गुरसाळीच्या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.